हा हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडे नवनाथाचं पारायण चालू आहे, पण अचानक शेतीतले काम वाढले ना, तर खूप असं फास्ट करायचं होतं सात दिवसात, पण ते सात दिवसात काय आता शक्य वाटत नाही, कारण की शेतात पण जावं लागतं आणि पण नऊ दिवसात त्याला मी पूर्ण करणारच आहे नऊ दिवसाचं पारायण. तर आता इकडे नळाला पाणी आलं होतं, त्याच्यामुळं चालू होतं झाडांना पाणी द्यायचं काम. बघू शकता. आणि इतकं प्रचंड ऊन पडलं होतं काल परवा दोन दिवसापासून खूप असं ऊन आहे. तर इकडं गाडी पण धुवून काढली. तर सगळा स्वयंपाक वगैरे आवरून नंतर मी इकडे शेतामध्ये आले आणि शेतामध्ये जो आमचा घास आहे ना तो खुरपायचा राहिलेला होता, खुरपणी करायची. तर बघू शकता. तर तिथं जे लेबर आलेलं होतं ना, तिथं ही मुलगी दिसते का तुम्हाला? ही मुलगी रोज आईबरोबर येते आणि खरंच ना परिस्थितीमुळे तिला यावं लागतं बिचारीला, कारण की तिला आहे ना शुगरचा त्रास आहे आणि तिला दोन वाजता इन्शुरन्स द्यावा लागतं आणि ती आई देते, तर त्याच्यामुळे ती येथे येते. तर बघू शकता घासामध्ये खूप असं गवत झालं आहे. पण त्या मुलीचं ऐकलं ना इतकं कसं तरी वाटलं, म्हणजे तिला गोड पण असं खायला खाऊशी वाटतंच ना लहान मुलींना, पण काहीच खायला भेटत नाही. खरंच खूप असं दुःख वाटलं, इतक्या लहान वयात तिला शुगरचा त्रास आणि घरची परिस्थिती पण अशी, काम केल्याशिवाय पर्याय नाही. आणि इतकं प्रचंड ऊन होतं तरी पण ती मुलीला ती घेऊनच येत होती आणि म्हणजे अशी कायमच घेऊन जाते, कारण ती जर घरी राहिली तर घरी पण खायला वगैरे कम कमतरता. तर मी आता रानातून मक्काचे कणसं आणलेत, बघू शकता. आणि इकडं मस्त अशी चूल पेटवली आणि चुलीमध्ये म्हणजे चुलीच्या आरावर आहेत ना खरंच खूप छान असे कणसं भाजतात. गॅसवर याच्यावर भाजण्यापेक्षा चुलीच्या आरात खूप छान भाजतात. तर कुणाकुणाला आवडतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ झाला.